मुंबईतील गाडवे चौकातील भाजीपाला विक्रेते महापालिकेवर संतप्त नऊ महिन्यात कोणतीही सुविधा दिली नसल्याचा आरोप मिरजेतील गाडवे चौकातील भाजीपाला विक्रेत्यांनी महापालिकेच्या कारभारावर संतप्त झाले माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार मिरजेतील लोणी बाजार इथं भरवला जाणारा भाजीपाला बाजार हा नऊ महिन्यापूर्वी महापालिका प्रशासनाने उठवला होता त्यांना पर्यायी जागा म्हणून गाडवे चौकात जागा दिली होती परंतु महापालिका प्रशासनाने या नऊ महिन्यात विक्रेत्यांना कोणतीच सुविधा दिली नसल्याचा आरोप विक्रेत्यांनी केला तर आता पावसाळ्यात सदरचा भाग खोलवर असल्याने शहरातील पावसाचे पाणी या भागात जमा होऊन भाजीपाला खराब होत असल्याची माहिती दिली तर महापालिकेकडून कोणतीच सुविधा भाजीपाला विक्रेत्यांना देण्यात येत नसल्यामुळे संतप्त झालेल्या भाजीपाला विक्रेत्यांनी पालकमंत्री कार्यालयासमोर शनिवारी किंवा रविवारी ठिया आंदोलन करण्याचा इशारा दिलाय तर मुख्य बाजारपेठेजवळ सदरचा रस्ता बाजार स्थलांतरित करण्याची मागणी भाजीपाला विक्रेत्यांनी आज दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी महापालिकेने इथं गाडवे चौकात नऊ महिने झालं बाजार बसून इथं काही सुविधा दे न देता आम्हाला नऊ महिने जीवाशी खेळा लागल्यात आमच्या व्यापारी सह आणि ग्राहक जे आहेत त्यात किरकोळ त्यांच्यासह तर आम्ही वारंवार विनंती करूनसुद्धा महापालिकेला त्यांनी काही लक्ष न दिलेले आहे तर पालकमंत्रीला आम्ही निवेदन देणार आहेत आणि मोर्चा काढणार आहे शनिवारी किंवा सोमवारी तर पालकमंत्री ह्या भाजीपालाकडे गांभीर्यानं लक्ष देणं जरुरी आहे पालकमंत्र्यांच्या कार्यालयात आम्ही शनिवारी किंवा सोमवारी पालकमंत्री आत्ता अधिवेशनमध्ये आहेत जेव्हा आम्हाला काय कळेल की मेस्जिदेवा ऑफिसमध्ये केव्हा येणार आहेत त्याच दिवशी आम्ही जाऊन तिथं कार्यालयात उपोषणला आणि काय हे आंदोलन बसणार आहे त्यांच्या समोर हे बाजारपासून नऊ महिने झाले इथं काय व्यवस्था केलेली आहे महानगरपालिकेला तिथं भरपूर हाल चाललेला आहे आणि पाऊस आला की पाणी इथं भरपूर येत आहे सगळी मालक होऊन जातात तिथं पुन्हा काय लाग हे मेळ लागत नाही उस्कन तर भरपूर व्हावं लागलंय आणि आम्ही सगळीजणी शनिवारी आणि सोमवारी सुट्टी काढून आम्ही तिथं आम्ही पेशंटला येणार आहे आहे तुम्ही काय ते निर्णय घ्या आणि आम्हाला ठिकाणाची आमची जे ठिकाण आहे बसायची त्याचा काहीतरी निर्णय लावा नाहीतर आम्ही कट्टे बांधून द्या नाहीतर आम्ही काय करायचं ते करतो पुणे बाजार गेले आठ नऊ आठ ते नऊ महिने झाले खाली गाडी चौका आलेला आहे प्रशासनाची कोणतीही सोयीसुविधा नसताना इथं व्यापाऱ्यांना ना हा त्रास सहन करावा लागत आहे आणि व्यापारी जे वर्ग आहे अत्यंत वाईट परिस्थिती तिथं दिवस काढत आहे पावसाचा पाण्याचं एकदम इथं एक एकदम पाणी जे गोळा होत आहे गुडघ्यापर्यंत पाणी येत आहे त्या पाण्यात इथं मालाचे नाश होत आहे माल वाहून जात आहे नागरिकांना पण त्रास होत आहे व्यापाऱ्यांना पण त्रास त्रास होत आहे महापालिका प्रशासन असू दे किंवा पालकमंत्री असू दे यांनी या प्रश्नावर गांभीर्याने लक्ष देऊन व्यापाऱ्यांचे जे हाल होत आहे त्यांची कुठंतरी एक सोयीसुविधा करून द्यावी अन्यथा जे गाडवे चौकातला जे बाजार आहे इथं कोणतीही सुविधा नसून इथली सुविधा पूर्ण करून त्यानंतर त्यांना इथं बसू देऊया तोपर्यंत त्यांना जे पहिला जो बाजार होता लोणी बाजार इथं बसून त्यांची इथं सोयीसुविधा झाल्यानंतर त्यांना इथं आणून बसू दे गाडवे चौकात अत्यंत इथली मागची परिस्थिती तुम्ही बघितला तर साप असं अनेक प्राणी जे आहेत ते अन्य इथं व्यापाऱ्यांना सामण्याच्या बाबतीत असं दोन तीन वेळा घटना घडलेल्या गट आहेत आणि व्यापारी हे मरता मरता वाचलेले आहेत त्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे हे कुठं तर थांबलं पाहिजे आणि महापालिका प्रशासन किंवा पालकमंत्री जे असतील त्यांनी गरजे गरजेने तर स्वतः जातीने लक्ष देऊन हे जे व्यापाऱ्यांचं जे, जे हाल होत आहे त्याला कुठंतरी एक न्याय द्यायला पाहिजे